शेतकरी सन्मान सोहळा तथा उत्कृष्ट बैलजोडी सजावट स्पर्धा यामध्ये प्रथम पारितोषिक राजू खान शेख नासीर यांच्या सर्जा राजाने पटकावला, तर विशेष पारितोषिक गोपाल मांडेकर यांच्या चंदू नंदू या बैलजोडीने पटकावला, तर दुसरा क्रमांक राजू गोतमारे यांच्या शंकर भंडाऱ्या या बैलजोडीला मिळाला, तर तिसरा क्रमांक गजानन नामदेवराव सांगे यांच्या बैलजोडीने प्राप्त केला, तर चौथा क्रमांक विशाल पुरुषोत्तमजी मेहरे यांच्या बैलजोडीला मिळाला, तर पाचवा क्रमांक सिकंदर खा बिस्मिल्ला खान यांच्या बैलजोडीला, तर सहावा क्रमांक साजिद खान मुमताज खान यांच्या जोडीला मिळाला. अकोल्याचे युवा खासदार अनुपदादा धोत्रे यांच्या अध्यक्षतेखाली, तर विशेष अतिथी म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय अर्चितजी चांडक हे होते, तर विशेष अतिथी म्हणून अकोला पश्चिमचे आमदार साजिद खान पठाण, विशेष अतिथी म्हणून आमदार अमोलदादा मिटकरी, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अकोला महानगर कार्याध्यक्ष यश ओमप्रकाश सावल आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याचे आयोजन संत गाडगेबाबा बहुउद्देशीय संस्थाचे संस्थापक अध्यक्ष अनिल मालगे यांनी केले होते. हा सोहळा माजी आमदार प्राध्यापक तुकारामभाऊ बिडकर यांच्या मार्गदर्शनात सुरू करण्यात आला होता. यावेळी आलेल्या मान्यवरांचे स्वागत गणेश भुजबले, गजानन मालगे, आशिष मालगे, आलेश मालगे, आदित्य मालगे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केले. यावेळी प्रथम पारितोषिक नामदेवराव वानखडे यांच्यातर्फे देण्यात आले, तर विशेष पारितोषिक रामकृष्ण मिटकरी यांच्या स्मृतिशेष आमदार अमोलदादा मिटकरी यांच्यातर्फे देण्यात आले, तर दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष मोहम्मद बद्रू जमा यांच्यातर्फे देण्यात आले, तर तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महानगर कार्याध्यक्ष यश ओमप्रकाश सावल यांच्यातर्फे देण्यात आले, तर चौथ्या क्रमांकाचे बक्षीस राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमोल, तर पाचव्या क्रमांकाचे बक्षीस स्वर्गीय भूषण दिलीप शेठ भगत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ललित शेठ भगत यांच्यातर्फे देण्यात आले, तर सहाव्या क्रमांकाचे बक्षीस हरीशभाई अलिमचंदनी यांच्यातर्फे देण्यात आले. आलेल्या सर्व शेतकरी बांधव व पत्रकार, चॅनल प्रतिनिधी, प्रेस फोटोग्राफर, यूट्यूब चॅनल प्रतिनिधी यांना स्मृतिचिन्ह स्वर्गीय तुकारामभाऊ बिडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्रीमती राधाताई तुकारामजी बिडकर, सरचिटणीस, महिला राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश यांच्यातर्फे देण्यात आले. यावेळी संस्थेच्या चांगल्या प्रकारे प्रसिद्धी करण्यात येते, त्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते अकोल्यातील पत्रकार, छायाचित्रकार, चॅनल प्रतिनिधी तसेच यूट्यूब चॅनल प्रतिनिधी यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या पारितोषिक वितरण सोहळ्याचे निरीक्षक म्हणून ज्येष्ठ छायाचित्रकार विनय टोले, आजतक चॅनलचे प्रतिनिधी धनंजय उर्फ छोटू साबळे, ज्येष्ठ पत्रकार विजय केंदरकर तसेच सदन कास्तकार लखन भरदिया यांनी निरीक्षण केले. आलेल्या सर्व शेतकरी बांधव तसेच नागरिकांना शुगर यंत्र यश ओमप्रकाश सावल, आदित्य मालगे, आलेश मालगे यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी गणेश भुजबले, गजानन मालगे, रितेश मालगे, आशिष मालगे, मंगेश चोपडे, आलेश मालगे, आदित्य मालगे, पियुष वानखडे, राजू जसनपुरे आदींनी परिश्रम घेतले. हा सोहळा अनिल मालगे यांनी आयोजित केला होता. मागील 26 वर्ष या सोहळ्याला झाले, त्याबद्दल अनिल मालगे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले, अशी माहिती गणेश भुजबले यांनी दिली.